पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
Big breaking news. माननीय मोहन वनखंडे यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते स्वागत. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस मोहन वनखंडे यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून भाजपशी एकनिष्ठ राहून अनेक जबाबदाऱ्या पार पाडल्या, अनेक विकास कामे केली. भाजप मिरज तालुक्यामध्ये वाढवण्यामध्ये त्यांनी खारीचा वाटा उचलला, परंतु भाजपमधून स्थानिक पातळीवर पक्षाच्या कार्यक्रमासाठी जाणून बुजून त्यांना दुर्लक्ष करणे, डावलण्याचा प्रयत्न करणे यामुळे नाराज असलेले मोहन वनखंडे यांनी पक्षश्रेष्ठी यांच्याकडे तक्रार केली. आपल्या कार्याची दखल घेऊन येणाऱ्या विधानसभेला उमेदवारी द्यावी अशी मागणीही केली. परंतु भाजपमध्ये होत असलेली घुसमट आणि पक्षांतर्गत होणारा विरोध याचा विचार करून अखेर काँग्रेसचा हात निवडला. आज त्यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश झाला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अखिल भारतीय काँग्रेस पक्षाकडून मिरज तालुक्यातून विधानसभेचे उमेदवार म्हणून काँग्रेसकडून उमेदवारीची माळ वनखंडे यांच्या गळ्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. पक्षप्रवेशाच्या वेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रभारी माननीय रमेशजी चेन्नीतला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय आमदार नानाभाऊ पटोले, माननीय मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण, विधानसभा विरोधी पक्षनेते माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय आमदार विश्वजित कदम बाळासाहेब, माननीय खासदार विशालदादा पाटील, माननीय आमदार भाई जगताप, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, भारतीय सहकारी बँकेचे संचालक माननीय जितेश भैया कदम, तसेच काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुल गांधी यांच्या कोल्हापूर येथील संविधान सन्मान सभेस उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब व खासदार प्रणिती शिंदे उपस्थित होत्या. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.